काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असून धरण त्र्याऐंशी टक्के भरलंय. धरणात एकवीस टीएमसी पाणीसाठा झालाय. धरणाची पाणी पातळी नियंत्रित राखण्यासाठी सांडव्यावरून सहा हजार क्युसेक आणि जलविद्युत केंद्रातून पंधराशे क्युसेक असा एकूण सात हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर तहसीलदार अनिता देशमुख यांनी नदीकाठच्या गावांना भेटी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. काळम्मावाडी धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असून धरण त्र्याऐंशी टक्के भरलंय. धरणात एकवीस टीएमसी पाणीसाठा झालाय. धरणाची पाणी पातळी नियंत्रित राखण्यासाठी सांडव्यावरून सहा हजार क्युसेक आणि जलविद्युत केंद्रातून पंधराशे क्युसेक असा एकूण सात हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू करण्यात आलाय. या विसर्गामुळे दूधगंगा नदीवरील तुरंबे, कसबा वाळवे, बाचणी आणि सुळंबी इथले बंधारे पाण्याखाली गेलेत. परिणामी नदीकाठच्या अनेक गावांमध्ये शेती पाण्याखाली गेली असून पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार अनिता देशमुख यांनी नदीकाठच्या गावांना भेटी देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या.
दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार अतिवृष्टी होत आहे. त्याच्यामुळे आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नदीपात्रामध्ये धरण सांडव्यावरून एकूण सहा हजार घनफूट प्रतिसेकंद विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसंच विद्युत निर्मिती क्षेत्रातून एकूण पंधराशे घनफूट प्रति सेकंद विसर्ग सोडण्यात येणार आहे. असा एकूण मिळून सात हजार पाचशे घनफूट प्रतिसेकंद विसर्ग नदीपात्रात होणार आहे. त्याच्यामुळे नदी पातळीमध्ये लक्षणीयरित्या वाढ होणार आहे. त्याच्यामुळे नदीकाठावरील सर्व ग्रामस्थ आणि गावकरी यांना असे आवाहन करण्यात येते की कोणीही नदीपात्रामध्ये उतरू नये. नदीकाठावर असलेले सर्व साहित्य, जनावरे सुरक्षितरित्या दुसरीकडे स्थलांतर करायचे आहे. सर्वांनी योग्य ती खबरदारी आणि दक्षता घ्यायची आहे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.
पूरसदृश स्थितीचा संभाव्य धोका लक्षात घेऊन प्रशासन सतर्क झालंय. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवण्यात आली आहे. दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण असून भात शेती आणि ऊसाच्या पिकांना धोका निर्माण झालाय. दुसरीकडे नदीकाठच्या ग्रामस्थांनी नदीपात्रात जाणं टाळावं असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान जलसंपदा विभागानं गेल्या दीड महिन्यांपासून जलविद्युत केंद्रातून पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. त्यामधून पाच टीएमसी पाणी सोडलंय. त्यामुळे वीज निर्मिती झाली आहे आणि संभाव्य महापुरामुळे होणारं पिकांचं नुकसान टळल्याचं जलसंपदा विभागानं सांगितलंय.